मित्रांनो, गणपती बाप्पाचा जन्मोत्सव म्हणजे माघी गणेश जयंती. बावीस जानेवारी गुरुवारच्या दिवशी माघी गणेश जयंती आहे. या दिवशी आपण आपल्या मनात कोणतीही इच्छा ठेवून हे तीन कामं केले तर आपले सर्व नवस पूर्ण होतील आणि हे काम कोणीही विसरायचं नाही. बावीस तारखेला बावीस जानेवारी गुरुवारच्या दिवशी तुम्हाला ही तीन कामं करायची आहे. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने ही तीन कामं करायची आहेत. मित्रांनो, गणपती हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येक शुभ कार्याच्या प्रारंभी त्याचे पूजन करण्याची प्रथा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये जानेवारीमध्ये माघी गणेश उत्सव साजरा करण्यात येईल. मित्रांनो, गणपती बाप्पा सर्व दुःख दूर करतात, सुख प्रदान करतात आणि प्रत्येक इच्छा मनुष्याची, मानवाची पूर्ण करतात. मित्रांनो, म- मराठी वर्षात गणेश भगवानाचे तीन जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येतात. गणपतीच्या वेगवेगळ्या अवतारांपैकी तीन जन्मदिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. यापैकी एक वैशाख पौर्णिमेला पुष्टिपती विनायक जन्म, भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थी आणि माघ महिन्यातील चतुर्थी म्हणजेच गणेश जयंती. दोन हजार सव्वीसच्या पहिल्या जानेवारी महिन्यात श्री गणेश जयंती साजरी केली जाणार आहे. गुरुवारी बावीस जानेवारीच्या दिवशी आपण माघी गणेश जयंती साजरी करू. तर या दिवशी आपण जमलं तर व्रत करावं, उपवास करावा, संध्याकाळी नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. आता आपण जाणून घेऊया तीन कामं कोणती. तर मित्रांनो, पहिलं काम आहे ते म्हणजे तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीचे अभिषेक तुमच्या घरात करायचे आहे. तुमच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर तुम्ही एक पूजेची नवीन कोरी सुपारी आणायची आहे, ती ताटात किंवा तामणात ठेवायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर फक्त मूर्ती ठेवायची आणि मूर्ती नसेल तर सुपारी ठेवायची आणि अकरा चमच पंचामृत टाकायचं, त्यानंतर अकरा चम्मच पाणी आणि नंतर शुद्ध पाण्याने ती मूर्ती किंवा ती सुपारी स्नान घालून घ्यायचं. अकरा चमच पंचामृत टाकताना श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं बोलायचं. त्यानंतर अकरा चमच पाणी टाकताना सुद्धा श्री गणेशाय नमः श्री गणेशाय नमः असं बोलायचं. त्यानंतर मूर्तीला किंवा सुपारीला स्वच्छ करून देवघरात स्थापन करायचं, अष्टगंध लावून पूजा करायचा आणि त्यानंतर दुसरं काम करायचं ते म्हणजे गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल आणि एकवीस दुर्वा आपण चढवायच्या आहेत, लावायच्या आहेत. तिसरं काम आहे आपण या दिवशी गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा. एकवीस नैवेद्याचा मोदकांचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे. गणपती अथर्व शीर्ष या दिवशी एक वेळेस वाचायचा आहे किंवा गणपती स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे. हे अशी कामं तुम्हाला करायची आहे. गणपतीचा अभिषेक, त्यानंतर जास्वंद आणि दुर्वा गणपतीला लावायच्या आहेत. एकवीस मोदकांचा नैवेद्य आणि गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. अशी सेवा, असे हे तीन कामं तुम्हाला माघी गणेश जयंती बावीस जानेवारी गुरुवारच्या दिवशी करायचं आहे. मनात इच्छा ठेवायची, जीही इच्छा असेल, जेही मागायचे असेल, जेही नवस असतील, संकल्प असतील, ते मनात ठेवून आपण हे करायचे आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.